प्रति इयत्ता 10वी व इयत्ता 12वी बोर्ड लेखी परीक्षा देणारे विद्यार्थी. विषय: प्रश्नपत्रिकेतील चुकाबाबत किंवा मिस्टेक बाबत. इयत्ता 10वी व इयत्ता 12वी बोर्ड लेखी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना कळविण्यात येते की प्रत्येक विषयाची प्रश्नपत्रिका आणि त्यातील प्रश्न काळजीपूर्वक वाचा. प्रश्न वाचत असताना तुम्हाला अशी शंका आली की हा प्रश्न चुकीचा वाटतोय, यामध्ये काहीतरी त्रुटी आहे, असं ज्यावेळी तुम्हाला वाटेल त्यावेळेस तो प्रश्न हा चुकीचा आहे असं न म्हणता त्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे असं आपण समजणं गरजेचं आहे. असं ज्यावेळी समजाल त्यावेळेस तो प्रश्न उत्तरपत्रिकेमध्ये लिहित असताना आपणाला या बाबीची काळजी घेणं गरजेचं आहे. उत्तरपत्रिकेमध्ये मेन क्वेश्चन, सब क्वेश्चन लिहिणं गरजेचं आहे आणि त्यानंतर you have to attempt the question, म्हणजे जो प्रश्न चुकीचा वाटतोय तो सोडवण्याचा प्रयत्न केलेला तिथं दिसणं गरजेचं आहे. असं जर आपण केलेलं असेल तर त्या प्रश्नाला जे गुण असणार आहे ते तुम्हाला बोर्डाकडून मिळतील. पण समजा आपण वाचताना तुम्हाला वाटलं हा प्रिंटिंग मिस्टेकचा भाग आहे आणि तो आपण विचारात घ्यायचा नाही, तो प्रश्नच लिहायचा नाही, सब प्रश्न लिहायचा नाही, काही करायचं नाही, असं जर आपण केलं तर आपणाला त्या प्रश्नाचं योग्य ते गुण मिळणार नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा की प्रत्येक विषयाची प्रश्नपत्रिका आपणाला काळजीपूर्वक वाचावी लागणारी आहे. त्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक असेल तर तिथं मेन क्वेश्चन, सब क्वेश्चन आणि प्रश्न सोडवल्याचा किंवा उत्तर लिहिण्याचा केलेला प्रयत्न हा त्या पेपर तपासणाऱ्याला दिसला पाहिजे, तरच तिथं योग्य गुण मिळतील. ही जी बाब असणारी आहे ती ही बाब या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण गांभीर्यानं घ्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि ही बाब जी असणार आहे ती आपण इतर मित्रांना देखील सांगून ही सर्व मित्रांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करावा. कळावे. धन्यवाद.